तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कांदा बाजारभाव. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया काय मार्केट राहिले, कसे काय भाव गेले आणि भाव वाढेल का नाही वाढेल त्याची चर्चा पण आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया आपण कांदा बाजारभाव. तर पहिले मार्केट आहे पिंपळगाव बसवंत येथे तेरा हजार पाचशे क्विंटलची आवक होऊन सतराशे दोनचा भाव भेटला. संगमनेर येथे सहा हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलची आवक होऊन सोळाशे भाव भेटला. कळवण येथे सतराशे भाव भेटला आणि राहुरी वांबोरी येथे सहा हजार नऊशे सत्तर क्विंटलची आवक होऊन सोळाशे रुपये भाव भेटला. नागपूर येथे एक हजार क्विंटलची आवक होऊन दोन हजार भाव भेटला. आणि पुढची समिती आहे कामठी येथे आठ क्विंटलची आवक होऊन दोन हजार वीस रुपये भाव भेटला. मंगळवेढा येथे दोनशे दहा क्विंटलची आवक होऊन सतराशे रुपये भाव भेटला. आणि सांगली फळे फळे भाजी येथे दोन हजार क्विंटलचा भाव भेटला. अमरावती तीनशे अडतीस क्विंटलची आवक होऊन तीन हजार भाव भेटला. हिंगणा येथे पंधरा क्विंटलची आवक होऊन दोन हजार भाव भेटला. सोलापूर येथे तेवीसशे रुपये क्विंटलचा भाव भेटला. आणि कराड येथे एकशे तेवीस क्विंटलची आवक होऊन सोळाशे रुपये भाव भेटला. सातारा येथे तीनशे वीस क्विंटलची आवक होऊन अठराशे रुपये भाव भेटला. मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे सतराशे रुपये क्विंटलचा भाव भेटला. राहुरी येथे सोळा हजार क्विंटलची आवक होऊन सतराशे पन्नास रुपये भाव भेटला. चंद्रपूर गजवड येथे चारशे ऐंशी क्विंटलची आवक होऊन दोन हजार सातशे पन्नास रुपये भाव भेटला. अकोला येथे सतराशे रुपये क्विंटलचा भाव भेटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.